तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील दिंडोरी रोड परिसरात आणि या ठिकाणी असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपच्या अगदी पाठीमागे आणि त्यासोबतच PVG कॉलेजच्या बाजूला असणार आहे आपला आजचा हा 3bhk फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की असणार आहे समृद्धी आयकॉन. समृद्धी आयकॉन या प्रोजेक्टचं लोकेशनच एकदम खास आहे, कारण की समोरच्या बाजूला म्हणजे आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर आहे रिलायन्स पेट्रोल पंप, त्यासोबतच क्रोमा देखील, आणि पाठीमागच्या बाजूला म्हणजे आपल्या भिंतीला भिंत लागूनच आहे PVG college आणि स्कूल देखील, ज्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या घराजवळ मिळणार आहे. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या बाजूलाच इथे डेड एंड आहे, रोड संपतो इथे, आणि तिथे आहे उमिया माताचं मंदिर देखील. असा संपूर्ण आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूचा परिसर आहे. बाकी आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये बघितलं तर 7 फ्लोअरचा हा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये सर्व 3bhk आहे आणि सर्व सेम साईज मध्ये मिळत आहेत, म्हणजे 1451 स्क्वेअर फूटचे हे सर्व 3bhk असणार आहे. तर चला आता आतमधून देखील बघूया. तर सुरुवातीला ही असणार आहे आपली स्पेशियस आणि अलॉटेड पार्किंग. यामध्ये आपल्या इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबतच कॉमन लाईट साठी इथे आपल्याला सोलार देखील देण्यात आलेला आहे. आणि इकडे असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी. समोरच्या बाजूला इथे आहे तुमचा जिना आणि या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट, जी की आपल्या इथे मिळणार आहे विजन कंपनीची. तर आता सर्वात महत्वाचा आहे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, या प्रोजेक्टच्या एका मजल्यावर 2 फ्लॅट आहेत, दोघांची साईज सेम आहे 1451 स्क्वेअर फूटची. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व पश्चिम तुमचे हे मेन डोअर मिळत आहेत आणि त्यासोबतच आपल्याला हा एक प्रीमियम डोअर बघायला मिळतो, जिथे आपला सर्व युरोपा कंपनीची लॉक सिस्टम मिळणार आहे. आणि इथून पुढे असणार आहे आपला लिव्हिंग एरिया. 12 फूट बाय 18 फुटाचा तुमचा हा स्पेशियस असा हॉल असणार आहे, तिथे चांगली विड्थ आणि चांगली लेंथ तुमच्या या हॉलमध्ये मिळणार आहे. माझ्या पाठीमागच्या बाजूला इथे असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट, जिथे सर्व अँकर्स फिटिंग मिळते आणि वायरिंग मध्ये सर्व पॉलीकॅपची फिटिंग असणार आहे. त्यासोबतच आपल्या या हॉलमध्ये इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा मिळणार आहे. हॉलची साईज अप्रतिम मिळते, ज्यामध्ये या ठिकाणी असेल आपलं टीव्ही युनिट आणि त्यानंतर या ठिकाणी असेल आपला सोफा. तुम्ही अज्युम करू शकता या चित्राच्या मदतीने की तुमचा हॉल किंवा तुमचे बाकीचे बेडरूम हे कसे असणार आहेत. आता आपण हा हॉल बघतोय, बाकी आपण बेडरूम पुढे बघणार आहोत आणि त्यामध्ये देखील आपण एक सॅम्पल इमेज इथे बघणार आहोत. हॉल तर बघितला, तर हॉलला अटॅच असणार आहे तुमची बाल्कनी देखील. आपल्या या फ्लॅटच्या समोरच्या बाजूला आपण इथे बघू शकतो, हा आहे दिंडोरी रोड, बाजूला लगेच रिलायन्स पेट्रोल पंप आहे आणि ह्या बाजूला असणार आहे क्रोमाचं शोरूम. म्हणजे आपण बघू शकतो की किती प्रीमियम लोकेशन आहे आणि किती जवळ आहे सर्व गोष्टी आपल्या घराच्या. तर असं तुमचं लोकेशन आणि अशी तुमची ही बाल्कनी आहे. तर असं झालं तुमचा हा हॉल आणि बाल्कनीचा एरिया. आता बघूया आपलं किचन देखील.
आणि पुढे आल्यावर हा असणार आहे आपला डायनिंग एरिया आणि डायनिंग एरियाच्या समोर इथे असणार आहे तुमचं एल शेप किचन, जे की तुम्हाला मिळतंय 9 फूट 6 इंच बाय 14 फुटाच्या साईज मध्ये एल शेप किचन आहे. त्यासोबतच जेवढी फिटिंग आपल्याला इथे नळासाठी बघायला मिळते ती सर्व आपली सोमानी कंपनीची असणार आहे. जेवढी इलेक्ट्रिक स्विच गरजेचे आहेत सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहेत. टायलिंग पण आपण बघू शकतो, 2 बाय 2 ची टाइल्स आपल्याला आपल्या या समोरच्या वॉलवर बघायला मिळते आणि त्यासोबतच आपल्या या किचनला अटॅच असणार आहे आपली ड्राय बाल्कनी देखील. आणि हा असणार आहे आपला ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग पर्पज साठी लागणारे सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे वॉशिंग मशीन साठी इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग पॉईंट सुद्धा आपल्याला इथे काढून दिलेला आहे. आणि सेम व्ह्यू मिळतोय समोर हा दिंडोरी रोडचा. तर हे झालं तुमचं किचन ड्राय एरिया. त्यानंतर इथून थोडं आपण पुढे येऊया आणि ह्या ठिकाणी असणार आहे आपली एक सुंदरशी big size table top basin, जी की मिळणार आहे आपला सोमानी कंपनीची. त्यासोबतच बॅकग्राऊंडला या सुंदरशा टाइल्स देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आपण साईज बघू शकतो, किती मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बेसिनची मिळते. खूप सुंदर आहे आणि तुमच्या या घराला पूर्णपणे मॅच होते. आणि तुमच्या या बेसिनच्या समोर असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम आणि या बाजूला असणार आहे आपला पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. तर हा असणार आहे आपला पहिला bedroom, master bedroom, big size bedroom, जो की तुम्हाला मिळतोय 10 फूट 10 इंच बाय 14 फुटाच्या साईज मध्ये. बघू शकतो किती मोठा अप्रतिम एरिया मिळतोय. तुम्ही हे अझ्युम देखील करू शकता की तुम्ही कशा प्रकारे तुमचा हा बेड तुम्ही सजवू शकता. बाकी आपला हा मास्टर बेडरूम असल्यामुळे बाजूला असणार आहे आपल्या या बेडचा अटॅच वॉशरूम आणि त्याबरोबरच तुमच्या हॉलला अटॅच असणार आहे तुमची ही बाल्कनी. तर असा तुमचा हा मास्टर बेडरूम आणि त्यानंतर हा असणार आहे आपला चिल्ड्रन बेडरूम आणि हा आहे तुमचा चिल्ड्रन बेडरूम, तो की तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 11 फुटाच्या साईज मध्ये. आणि तुम्ही हा बेडरूम देखील अजून करू शकतात की तुम्ही तुमच्या मुलांसाठी कशा प्रकारे हा बेडरूम डिझाईन करू शकता. आणि त्यासोबतच तुमच्या या बॅक साईडच्या बेडरूम मध्ये खूप चांगली हवा मिळते, कारण की या बाजूला ही पश्चिम दिशा आहे, त्यामुळे हवा तर उत्तम येतेच, पण त्यासोबतच बॅकग्राऊंडला आहे ही PVG college आणि स्कूल सुद्धा, त्यामुळे ही जागा अशाच प्रकारे नेहमी मोकळी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशनची कुठलीच अडचण होणार नाही. आणि ह्या बाजूला आहे आपला तिसरा मास्टर बेडरूम. तर हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज मिळते 10 फूट 10 इंच बाय 11 फुटाच्या साईज मध्ये. डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहे. तर त्यासोबतच सेम व्ह्यू असणार आहे इथे पाठीमागच्या बाजूला देखील.
असा आहे संपूर्ण आपला हा 3bhk flat project आहे समृद्धी आयकॉन. या प्रोजेक्टमध्ये आहे आपल्याकडे 1451 स्क्वेअर फूटचे प्रीमियम 3bhk आणि एका प्रीमियम लोकेशनला म्हणजेच दिंडोरी रोडला असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपच्या पाठीमागे आहे आपला हा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी मिळतो आपला हा 1451 स्क्वेअर फीटचा सुंदर 3bhk आणि प्राइसिंग असणार आहे 73 लाखामध्ये सर्व खरेदी खर्चासह. तुम्ही ॲज्युम पण केलंय जेव्हा हा तुम्ही स्वतः रेडी कराल तर कशा प्रकारे तुम्ही स्वतःचा फ्लॅट बनवू शकता. त्यामुळे नक्की या प्रोजेक्ट व्हिजिट करा, कारण की मोठ्या रूम साईज आहे. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.